जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. दशक पाचवा मंत्रांचा. समास आठवा मुमुक्षलक्षण. श्रीराम समर्थ. संसार मदाचेनी गुणे नानाहीने कुलक्षणे जयाचेनी मुखावलोकणे दोषची लागे. संसारात धुंद धुंद झाल्याने व अत्यंत घाणेरडी लक्षणे असल्याने ज्याचे तोंड पाहणेही पाप आहे, ऐसा प्राणी जो का बद्ध संसारी वर्तता अबद्ध तयास प्राप्त झाला खेद काळांतरी. अशा एखाद्याला संसारात अस्ताव्यस्त जीवन जगत असताना काही काळानंतर पश्चाताप वाटू लागतो. संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोडला, निरूपणे पस्तावला अंतर्यामी. संसाराच्या थपड्या बसल्या, तीन तापांनी चटके दिले व चुकून केव्हातरी कीर्तन प्रवचन कानावर पडले व त्यामुळे अचानक पश्चाताप झाला. झाला प्रपंची उदास, मने घेतला विषय त्रास, म्हणे आता पुरे सोस संसारीचा. प्रपंचाचा कंटाळा येऊन पंचविषयांचा उबग आला. आता हा संसाराचा हव्यास पुरे झाला असे वाटू लागते. प्रपंच जाईल सकळ, येथील श्रम तो निर्फळ, आता काही आपुला काळ सार्थक करू. प्रपंच केव्हा तरी मोडणारच आहे. त्यात केलेला अनावश्यक क्षीण निरर्थक असतो व तसा तो झाला आहे. आता यापुढे तरी आपल्याला शाश्वत हिताचा विचार करून आयुष्य सार्थकी लावावे. ऐसी बुद्धी प्रस्तावली, पोटी अवस्था लागली, म्हणे माझी वयसा गेली व्यर्थची अवघी. अशी ही पश्चातापाची अवस्था अंतःकरणात घर करून बघितली, माझे आतापर्यंतचे आयुष्य फुकट गेले अशी धारणा तयार झाली. पूर्वी नाना दोष केले ते अवघेची आठवले, पुढे येऊनी उभे केले अंतर्यामी. आतापर्यंत जे अनंत अपराध केले ते सगळे अंतःकरणात स्पष्टपणे आठवू लागले. आठवे यमाची यातना, तेने भयेची वाटे मना, नाही पापाची गणना म्हणून या. कीर्तनात ऐकलेल्या यमयातनांची आठवण झाली व त्यामुळे मन भयग्रस्त झाले, कारण पापेच तशी अगणित केली आहेत.
नाही पुण्याचा विचार, झाले पापाचे डोंगर, आता दुस्तर हा संसार कैसा तरू. पुण्यकर्माचा थोडाही विचार न करता पापांचे डोंगर उभे केले. आता हा तरून जाण्यास महाकठीण असलेला संसार कसा पार पाडावा, जन्म मरणातून कसे सुटावे, आपले दोष आच्छादिले, भल्यास गुणदोष लाविले, देव म्या व्यर्थची निंदले, संत साधू सज्जन. स्वतःचे दोष झाकले, सज्जनांवर दोषांचे आरोप करून गुणांकडे दुर्लक्ष केले. संत, साधू, सज्जन व देव यांची काही कारण नसताना किंवा त्यांची योग्यता न जाणता निंदा केली. निंदी ऐसे नाही दोष, ते मज घडले की विशेष, माझे अवगुणी आकाश बुडो पाहे. परनिंदा हे महापाप आहे, ते मी भरपूर केले असून माझ्या इतर अवगुणांमध्ये आकाशही बुडून जाईल एवढे ते अपार आहेत. नाही ओळखिले संत, नाही अर्चिला भगवंत, नाही अतीत अभ्यांगत संतुष्ट केले. संतांचे महात्म्य जाणले नाही, देवाची पूजा केली नाही, पाहुणे रावडे माधुकरी यांना तृप्त केले नाही. पूर्व पाप ओढवले, मज काहीच नाही घडले, मन अव्हाटी पडिले सर्व काळ. पूर्वजन्मांच्या पापांमुळे माझ्या हातून एकही सत्कृत्य घडले नाही. मन नेहमी आडमार्गानेच भटकत गेले. नाही कष्टविले शरीर, नाही केला परोपकार, नाही राहिला आचार काममध्ये. ईशसेवा व लोकसेवेसाठी शरीराला कष्ट दिले नाहीत, परोपकाराचे नावही काढले नाही. भोगासक्तीमुळे विधिनिषेधांचा विचारही केला नाही. कामपूर्तीच्या धुंदीत त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. भक्तिमाताही बुडविली, शांती विश्रांती मोडिली, मूर्खपणे म्या बिघडली सद्बुद्धी सद्भावना. भक्तिरूप आईला बुडवून टाकली. शांती व विश्रांती कशी असते ते कधीच अनुभवले नाही. क्वचित सद्भासना व सद्दृष्टी झालीच तर ती दडपून टाकली. आता कैसे घडे सार्थक, दोष केले निरर्थक, पाहो जाता विवेक उरला नाही. ज्या पापकर्माने मला काहीच लाभ झाला नाही ती मी विवेक न उरल्याने केली. आता जीवनाचे सार्थक घडावे असे कसे? कोण उपाय करावा, कैसा परलोक पाहावा, कोण्या गुणे देवाधिदेवा पाविजेल? आता काय साधन करावे, परलोकाची प्राप्ती कशी साधावी?
ब्रह्मानुभव कसा येईल? नाही सद्भाव उपजला, अवघा लौकिक संपविला, दंभ परपंगे केला, खटाटोप कर्माचा. सद्भावना कधी निर्माणच झाली नाही. जे जे प्रपंचाला उपयोगी तेच केले. लोकात बरे दिसण्यापुरते उथळ कर्मकांड केले. कीर्तन केले पोटासाठी, देव मांडले हाटवटी, आहा देव बुद्धी खोटी माझी मीच जाणे. चरितार्थासाठी कीर्तनाचेही सोंग केले. देवांचा बाजार मांडून कथा केल्या. हे देवा, माझी बुद्धी किती भ्रष्ट आहे ती माझी मलाच ठाऊक. पोटी धरुणी अभिमान, शब्दी बोले निराभिमान, अंतरी वांछुनिया धन ध्यानस्थ झालो. शरीराने वाकून व वाणीने नम्र बोलून आता अहंकाररहित असल्याचा आव आणताना मनात मात्र तो ठासून भरला होता. कोणी पैसे देतील या अपेक्षेने बकध्यान लावून बसलो. व्युत्पत्तीने लोक भोंदिले, पोटासाठी संत निंदिले, माझे पोटी दोष भरले नाना प्रकारीचे. उत्पत्तीचे शाब्दिक खेळ करून लोकांना भुलविले. आपल्याला श्रेष्ठ समजून लोकांनी देणग्या द्याव्यात म्हणून श्रेष्ठ संतांचे दोष दाखवले. असे नाना दोष माझ्यात आहे. सत्य तेची उच्छेदिले, मिथ्य तेची प्रतिपादिले. ऐसे नाना कर्म केले उदरभराकारणे. सत्याचे आपणच रक्षक असल्याचे भासविण्यासाठी सत्याचा उच्छेद केला, खोट्याला प्रतिष्ठा दिली. पोट भरण्यासाठी असे अनेक प्रकार उपप्रकार केले. ऐसा पोटी प्रस्तावला, निरोपे पालटला, तोची मुमुक्ष बोलिला ग्रंथाक्षरी. सगुण निर्गुणांचे निरूपण कानावर पडल्यानंतर मनापासून अनुताप होईल, अंतर्बाह्य बदलतो तोच मुमुक्ष म्हणावा असे ग्रंथ सांगतात. पुण्यमार्ग पोटी धरी. आता मुमुक्षांची उदाहरणं असं सांगितली आहे. मुमुक्ष कोणाला म्हणायचं? पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा करी, विरक्त झाला अंतरी, या नाव मुमुक्ष. गेले राजे चक्रवर्ती, माझे वैभव ते किती, म्हणे धरू सत्संगती, या नाव मुमुक्ष. आपले अवगुण देले देखे, विरक्ती बडे ओळखे, आपणासी निंदी दुःखे, या नाव मुमुक्ष. म्हणे मी काय अनुपकारी, म्हणे मी काय दंभधारी, म्हणे मी काय अनाचारी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी पंडित चांडाळ, म्हणे मी दुराचारी खड, म्हणे मी पापी केवळ, या नाव मुमुक्ष. म्हणे मी अभक्त दुर्जन, म्हणे मी हिनाहुनी हीन, म्हणे मी जन्मलो पाषाण, या नाव मुमुक्ष. म्हणे मी दुराभिमानी, म्हणे मी तापीड जणी, म्हणे मी नाना व्यसनी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी आळशी अंगचोर, म्हणे मी कपटी कातर, म्हणे मी मूर्ख अविचारी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ, या नाव मुमुक्ष. म्हणे मी निकामी वाचाळ, म्हणे मी पाषांडी तोंडाळ, म्हणे मी कुबुद्धी कुटीळ, या नाव मुमुक्ष. म्हणे मी काहीच नेने, म्हणे मी सकळाहुनी उणे, आपली वर्णी कुलक्षणे, या नाव मुमुक्ष. म्हणे मी अनाधिकारी, म्हणे मी कुश्चिड अघोरी, म्हणे मी नीच नानापरी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी काये आपस्वार्थी, म्हणे मी काये अनर्थी, म्हणे मी नव्हे परमार्थी, या नाव मुमुक्ष. म्हणे मी अवगुणाची राशी, म्हणे मी व्यर्थ झालो जन्मासी, म्हणे मी भार झालो भूमीसी, या नाव मुमुक्ष. आपणास निंदी सावकाश, पोटी संसाराचा त्रास, तरी सत्संगाचा हव्यास, या नाव मुमुक्ष. नाना तीर्थे धुंडाळिली, शमदमादी साधने केली, नाना ग्रंथांतरे पाहिली शोधूनिया, तेणे नव्हे समाधान, वाटे अवघाच अनुमान. म्हणे हरिगो संतास शरण, या नाव मुमुक्ष. देहाभिमान कुळाभिमान द्रव्याभिमान नानाभिमान, सांडुनी संत चरणी अनन्य, या नाव मुमुक्ष. अहंता सांडुनी दुरी, आपणास निंदी नानापरी, मोक्षांची अपेक्षा करी, या नाव मुमुक्ष. ज्यांचे थोरपण लाजे, जो परमार्थ कारणे झिंजे, संतापायी विश्वास उपजे, या नाव मुमुक्ष. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरिला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्ष. मोठे सम्राट वैभव संपन्न असून मरण पावले, त्यांच्या तुलनेने मी कोण? आता संतसंगतीच धरावी.
संत संगतीच धरावी. वैराग्यामुळे आपले दुर्गुण आपल्याला मान्य होऊ लागून त्यांची निर्भत्सना करून कष्टी होतो. मी कोण केलेले उपकार जाणले नाहीत. दंभ व आचरणात बुडालो. मी पतित, चांडाळ, दुराचारी, खड व महापापी आहे. मी अभक्त, दुर्जन, अतिहीन व जन्मापासून दगडाप्रमाणे शंकरशून्य, संस्कारशून्य राहिलो. दुराभिमानी, तापट व अनेक व्यसनात गुरफटलो. मी आळशी, कामचुकार, कपटी, कंजूस, मूर्ख व अविचारी आहे. निष्क्रिय व बडबड्या, पाखंडी, भांडखोर, कुबुद्धी व कुटीळ आहे. मी अज्ञानी, सर्वांहून हीन अशी माझी कुलक्षणे आहेत. अध्यात्माचा अधिकार नसलेला गलिच्छ, अघोरी व सर्व दृष्टीने नालायक आहे. मी मतलबी, घातकी व परमार्थापासून दूर असून अवगुणांची रास आहे. माझा जन्म फुकट असून या पृथ्वीला भार होऊन राहिलो आहे. अशी स्वतःची यथेच्छ निंदा करून संसाराचा उबग आलेल्या संत संगतीची जबर ओढ लागलेला, अनेक तीर्थयात्रा केल्या, शमदमामी साधने केली, अनेक ग्रंथांचा अभ्यास करूनही खरे साधन न मिळता असे तो सगळाच अनुमान धपका दिसल्याने संतांना शरण जाण्याचा निश्चय करतो. देह, कूड, द्रव्यादी अनेक अभिमान सोडून संत चरणी शरण जातो. अहंकार सोडून स्वतःची निर्भत्सना करून मोक्षाची इच्छा करणाऱ्या त्याला स्वतःच्या तथाकथित मोठेपणाची लाज वाटते व परमार्थासाठी शरीर झिजवतो. संतांविषयी श्रद्धा निर्माण होते. प्रपंचातील केवळ स्वार्थ सोडून परमार्थाचा ध्यास घेऊन संतांची दास्यभक्ती करतो तो मुमुक्ष. ऐसा मुमुक्ष जाणीजे, संकेत चिन्हे ओळखीजे, पुढे श्रोती अवधान दीजे, साधक लक्षणी. या सर्व लक्षणांवरून मुमुक्ष ओळखावा. आता साधक लक्षणे लक्ष देऊन ऐका. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मुमुक्ष लक्षण नाम समास आठवा. गुरुशिष्य संवादात्मक श्री दासबोध या ग्रंथातील मुमुक्ष लक्षण नाम नावाचा समास समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम समर्थ.